नमस्कार, मी आपला शुभचिंतक राजेश रमेश आवळे, राहणार सांगली. आपल्याकडे असणारी आरोग्य संदर्भ समस्या यावर असणारा उपचार पोषक आणि पोषण आहार याची मी जनजागृती करतो. हा माझा व्यवसाय आहे. माझ्याकडे काही वर्षाचा अनुभव देखील आहे. आज सध्या या व्यवसाय संदर्भ मी रेनाटोस वेलनेस संस्थेकडून व तज्ज्ञ लोकांकडून प्रशिक्षण घेत आहे. तसेच इतरांना प्रशिक्षण देखील देत आहे. या व्यवसायाच्या माध्यमातून मी लोकांची घरपोच सेवा करू शकतो. यामुळे मला मानसन्मान मिळतोच आणि आपल्यासारख्या प्रेमळ मैत्रीचा जिव्हाळा देखील वाढत आहे. सोबत रेनाटोस वेलनेस संस्थेला मी दिलेल्या व्यवसायाचा मोबदला देखील मला वेळेत मिळतो. माझा हा प्रवास संयम आणि आत्मविश्वासाने सुरूच आहे.